कुठून बोलताय ताई?
नाव सांगत नाही मी गावाचं बी नाव बी.
बरं बरं, नका सांगू. काय अनुभव आला?
हा अनुभव आला स्वामींचा मला, म्हणून ते शेअर करायचा होता.
हा सांगा ना ताई.
हा सांगते ना.
आ
हा बोलते ना.
बोला ना मग ताई.
हा हा बोलते बोलते.
हां.
बरं का ताई, आम्ही 2 वर्ष स्वामी सेवा करतोय. हा काय.
बरं बरं बरं.
हा तर असा अनुभव आला आम्हाला की आमचं किराणा दुकान आहे आमचं, आणि गिरणी आहे पिठाची, आणि कांडपचं मशीन आहे मसाला कुटायचं.
हां हां हां. बरं बरं बरं
तर आता आमच्या मालकाचं पायाचं ऑपरेशन बंद आहे.
बरं. अच्छा. हां हां.
आणि किराणा दुकान आहे, एक 2 मुलं आहेत, ते आपल्या किराणा दुकानात आमचा छोटा व्यवसाय चाललेला आहे.
अच्छा. हां हां हां.
हा तर आमचा आणि ते हे जी ग्रामपंचायतीची जागा होती ना, आता खेडेगाव आहे बघा, ती खेडेगाव आहे आम्ही राहतोय ती.
हां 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 हां
तरी ते
हां.
ग्रामपंचायती जागा दिली होती, 9, 10, 11 वर्ष झालं असेल आमचं दुकान तिथं म्हणजे दिलेलं होतं,
बरं बरं. हां.
15 वर्ष झालं. पण आता अलीकडे दुसरा सरपंच निवडणूक झाली ना, सरपंच साहेब आले दुसरे, मग त्यांना ते वरून आलं होतं, त्यांना नवीन बांधकाम करायचं होतं ना त्या जागेचं.
हं. हां हां हां. बरं बरं. हां.
तर मग त्यांनी आम्हाला जवळजवळ 6 महिन्यापूर्वीपासून म्हणजे तुमचं दुकान उचला, तुम्ही जागा बघा कुठंतरी. आणि खेडेगाव असल्यामुळे आमची काही सोय नव्हती, म्हणजे असं कोणी पण देत पण नव्हतं.
अरे बापरे! हां
आम्ही मग पैसे देऊन जागा घेतो पण देतच नव्हते आम्हाला.
हां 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 हां.
मग असं करीत 6 महिने झाले बघा बरोबर. मग आता त्यांनी जसं आता आम्हाला जागा काही भेटाना कुठं, म्हणून आम्ही काय केलं तेच म्हणजे काहीच बोलत नसतं आमची मुलं दोन्ही पण, आम्ही पण काय बोलत नसतो.
अच्छा. हां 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 हां.
त्याच्यावर आमची उपजीविका चालली ना सगळी आता मुलांच्या ह्याच्यावर म्हणजे दुकानावर.
हो हो. हां हां.
मग आता कुठं काय करायचं कुठं काय असं म्हणजे त्यांनी मग दम द्यायला सुरुवात केली माझ्या मुलांना.
अरे बापरे! हां हां.
तुम्ही आताच्या आत्ता म्हणजे ते दुकान उचला, नाहीतर आम्ही उद्याच्याला ते तसलं मशीन आणून सगळं मग पाडतोड करू, तुमच्या मालाची तुम्ही जबाबदारी घ्या.
अरे अरे.
परत मग आमच्या मुलांना नोटिसा दिली, आमच्यावर केस केली, आमच्या पोरांना बोलावणं झालं असं.
अरे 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 अरे. अरे अरे अरे.
पण आमच्या जवळ काही पुरावाच नव्हता ना ते आमच्याजवळ.
हां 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 हां.
हां
मग?
आणि आता काय करायचं काय करायचं म्हणलं, रोज दम द्यायचे 10-11 वाजता रात्रीच्याला येऊन माझ्या मुलांना.
हां हां. आई गं! हां हां हां.
हां मग असं काय केलं, मग माझी थोरली मुलगी स्वामी सेवेत या, थोरली मुलगी सांगोल्याला असते ती.
बरं बरं. हां.
मग तिला मी सांगितलं, अगं म्हणलं अश्विनी असं असं चाललंय.
हां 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 हां.
तर ती म्हणली मी सांगते तुला असं कर. तर म्हणली स्वामी आता दत्त जयंती आली होती ना, दत्त जयंती, तर त्याच्या अगोदर 15 दिवस बघा.
हो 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 हो.
मग ती मुलगी म्हणली मग आई तू स्वामींना नवस बोल म्हणली, काय स्वामींना म्हणायचं मी 7 दिवसाचं गुरुचरित्र पारायण करीन आणि माझे एवढं दुकानाची जागा दुसरीकडे जाईना पण तिथंच कुठेतरी द्यावं आम्हाला त्यांनी सरपंचाने आणि ग्रामसेवकनी सेवकाने त्या.
हां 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 हां. हां. बरं बरं. हां. हां हां हां.
तर हां तर स्वामींना सांग की त्या दोघांना चांगली बुद्धी द्या आणि आम्हाला त्यांनीच कुठेतरी छोटीशी जागा द्यावा म्हणून.
हां. हां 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 हां.
हां तर का आमचं जगायचं त्याच्यावर चालेल. बरं म्हणलं. मग मी रोज ती पण सांगायची स्वामींना, मी पण बोलले स्वामींना, नवस बोलले.
हां. हां, हां, हां.
आणि मग माझं तर म्हणजे आजारीच असते मी सारखी, मला 4-5 दिवसात ॲडमिट करावं लागतं मला.
अरे, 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 अरे! काय आहे त्रास?
हां. आणि काय असंच म्हणजे शरीरातच असं सगळं, म्हणजे पायाला मुंग्या येणं, पाय दुखणं, शिरा पायाचं दुखणं, सारखं थंडी ताप, म्हणजे अनेक अनेक आजार म्हणजे असे.
अरे!
आणि आमच्या मालकाचं तर काय पाय काढले मग ते एका जागेवर असतात ते मालक आमचे.
हां, हां, हां. हो, हो, हो.
हो. आणि मग मी म्हणलं आता मग ॲडमिट होते मी मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवारी मी घरी आले.
हां, हां.
आणि शनिवार रविवार गेले की 9 तारखेला सोमवारी पारायण चालू व्हायचं होतं.
हां, हां, हां.
हां, गुरुचरित्राचं.
हां.
तर मग मी आमच्या मुलीला म्हणलं मला काय अगं हे होणार नाही म्हणलं, मी आता आता आले दवाखान्यात म्हणलं, मला शक्यच नाही काय.
हां, हां.
तर म्हणली आई मग ते माझा धाकटा मुलगा आहे त्याच्याकडून करून घे.
हां, हां.
तर मग म्हणलं त्यांना काय जमणार नाही त्या दोघांना, दुकान जर उचलायची तोडफोड केली तर कसं काय करायचं म्हणलं त्यांनी.
हां.
मग मी स्वामींना म्हणलं मला ताकद द्या म्हणलं, तुम्ही माझ्याकडून करून घ्या म्हणलं तुम्ही आता स्वामी आई म्हणलं त्यांना.
हां. हं. हां, हां, हां.
स्वामींना मी म्हणलं बोलत राहायचे मी सारखी त्यांना.
हां, हां.
तर मग तुम्हाला माहिती शनिवारी आणि रविवारी मला काहीच झालं नाही, म्हणजे असं एकदम पूर्ण मी बरी झाले.
अरे वाह! हां, हां.
हां. आणि रविवारी तर शनिवार रविवार इतका त्रास दिला त्या लोकांनी आम्हाला, इतका त्रास की विचारायच नको.
हां.
धमकी द्यायची आम्हाला सारखी धमकी द्यायची.
अरे, अरे, अरे! हां.
हो. आणि मग रविवारी संध्याकाळी सगळं आवरलं, मग आता पारायण चालू करायचं म्हणलं सगळे साफसफाई केली, सगळे सगळं आवरलं. मग सकाळी 2:30लाच उठले मी, 2:30लाच रात्री 2:30लाच उठले.
हां. हां. हां.
मग बाहेरचं सडा रांगोळी केली, झाडू आंघोळ केली, घरची देवपूजा केली, बरं स्वामींची मांडणी आणि स्वामींना परत संकल्प केला मी आणखीन नवस बोललेली, त्यांना बोलले मी स्वामींना की स्वामी आई म्हणलं आता मी आजपर्यंत आजपासून मला गुरुचरित्र चालू करीत आहे म्हणलं, स्वामी आई आमची जागा आम्हालाच म्हणजे तिथंच द्यावा त्यांनीच, फक्त ग्रामसेवकाला सरपंचाला तुम्ही बुद्धी द्या, त्यांच्या तोंडून आम्हाला त्यांची जागा भेटली पाहिजे म्हणलं.
हां. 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 हां, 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 हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
संकल्प केला, तुमचा नवस पूर्ण करते म्हणलं मी, आणि माझ्याकडून तुम्ही सेवा करून घ्या, मला जरी किती दुखलं काय झालं तर तुम्हीच माझ्याकडून करून घ्या म्हणलं त्यांना.
हां, हां. हां. हं, हं, हं. मग?
आणि मग ते झालं की सगळं व्यवस्थित. त्या दिवशी पारायणच माझं 6:45लाच वाचन झालं सगळं आवरून, मग स्वयंपाक घरातलं सगळं आवरलं मी.
अच्छा. हां, हां, हां. हां.
आणि मग 12-1 वाजता मग मुलं काय जेवायलाच आले नाहीत घरी, म्हणजे असं चाललं होतं तिथं ग्रामपंचायतमध्ये आमच्या दुकानाविषयी, म्हणजे असं काय करायचं काय, मग त्यांचं आता आमचे काय मुलं ऐकाय नव्हते, मी पण घरी.
हां, हां. हां, हां. हां, हां.
मग मुलगा मी अशीच आज जेवण हे करून 12:30 12:45ला अशी झोपले जरा वेळ. तर मग तिथलाच ग्रामपंचायतमध्ये एक मुलगा आला आणि माझ्या थोरल्या मुलाला म्हणला तुला जागा दिली बाबा, आता काय सुद्धा तुला टेन्शन नाही, काळजी नाही, मला तुला जागा दिली म्हणला इथंच.
हां, हां, हां. हां. हां.
मग आमच्या मुलाला ती कुठं दिली, तर समोरचीच जागा दिली बरं का ताई, एकदम समोरचीच जागा दिली त्यांनी आम्हाला.
हां. <chuckles> अरे वाह! हां, हां, हां. बघा किती छान अनुभव ताई हा.
आणि थांबा ना, ग्रामसेवकनी आणि सरपंचानी जागा दिली आम्हाला.
वाह, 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 वाह!
हा. आणि मग मुलगा सांगायला आला मला, मग स्वामीला इतकं मी ही झाले त्यांना, अक्षरशः म्हणलं खरंच स्वामी तुम्ही इतकी मला आज इतका अनुभव मोठा परिस्थिती दिली म्हणलं तुम्ही 6 महिन्याची, पण त्या दिवशी सगळं झालं बघा व्यवस्थित.
हां. हां, हां. वाह! किती छान अनुभव ताई.
हो.
<laughs>
आणि आणि इतके भांडण झालते ना ग्रामसेवक आणि सरपंचाचं, माझ्या मुलाला माझ्या मालकाला इतके भांडले होते, इतके वाईट वाईट बोलले होते.
हं.
पण तुम्हाला सांगते ना, सोमवार मंगळवार आणि बुधवार गेला काय ताई, आणि गुरुवार आला, चौथा दिवस पारायणाचा.
हां, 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 हां. हां. हं.
आणि मी रोजचे 3 वाजता उठून सगळं आवरायचे. मग सकाळी सगळं आवरून मी अशी सगळ्यांना जेवणं बिवणं दिली, माझ्या मालकाला मुलांना सगळ्यांना जेवाय दिलं. मी पण बसले.
हां.
12 वाजून 5 मिनिटं झाली ताई गुरुवारी.
हां, बघा ताई किती छान.
हा. आणि तुम्हाला सांगते ग्रामसेवक आणि सरपंच आमच्या घरी आले. आमच्या घराकडे बघत सुद्धा नव्हते ते, वाकून असे समोर जात होते तरी.
बापरे! अय्या! हां.
आमच्या मालकाला नमस्कार रोज घालायचे, पण त्या 6 महिन्यापूर्वी सगळं बंद झालं आमच्याविषयी. असे रागातच असायचे ते आमच्याकडं मुलांकडे बघून.
हां. अरे बापरे! हां.
आणि त्या दिवशी आमच्या घरी 12 वाजून 5-10 मिनिटांनी ग्रामसेवक आणि सरपंच माझ्या घरी आले.
अरे वाह!
आणि आमचे मालक समोरच बसले होते. त्यांना म्हणले अण्णा अण्णा उठा. तर आमचे मालक काय म्हणजे चटई आणा चटई.
हां.
मी म्हणलं कुठले तरी पाहुणेच आले असतील. मग माझा धाकटा मुलगा होता, त्यांनी चटई हाताली पाणी.
हां, हां, हां. हां.
तर ते आमच्या धाकट्या मुलाला काय म्हणलं मी, कोण आलं रे?
हां, हां.
तो म्हणलं अगं आई सरपंच ग्रामसेवक आले. तो म्हणलं कशाला आले असतील आता ही, कधी आपल्याशी बोलत नव्हते, भांडत होते, काय काय बोलले.
बापरे! हां. आई गं! हो, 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 हो.
मग त्यांनी काय केलं, आमच्या मालकाची 5 वेळा माफी मागितली गुरुवारी त्या दिवशी.
अरे वाह!
सरपंच साहेब म्हणले आणि ग्रामसेवक साहेब म्हणले अण्णा आमचं चुकलं, आम्ही एवढं तुम्हाला वाईट बोललो, सगळं विसरून जावा तुम्ही, आम्हाला माफ करा म्हणले अण्णा तुम्ही, आम्ही तुम्हाला लय बोललो म्हणले, तुम्ही आम्हाला 5 वेळा माझ्या मालकाची माफी मागितली.
ताई काय हां. हां, हां. अरे बापरे! हां.
आणि म्हणले आता हे बांधकाम होणार आहे तर तुमच्या धाकट्या मुलाला थोरल्या मुलाला 2 गाळे देणार म्हणजे पहिलं नाव तुमचंच, असं बोलले त्या दिवशी.
हां. वाह, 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 वाह! काय सुंदर.
इतकं इतकं काही स्वामींनी मला एवढं म्हणजे अनुभव, एवढं मला परिस्थिती दिली एवढं, आणि म्हणे तसं झालं ताई बघा ना.
वाह! हां.
हा एवढाच अनुभव होता बघा माझा.
किती छान ताई.
आणि मी काय एवढी सेवा करीत नाही, छोटी मोठी सेवा माझ्याकडून होती बघा ताई.
किती सुंदर अनुभव ताई. नाही पण जे बोलल्यात ना ताई तेवढं कंप्लीट करा.
हो हो हा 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 बर हा हो
हं. हां, तेवढं कंप्लीट केल्याशिवाय हे नका करू हां ताई.
असं ना, बर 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 होय चालतं.
हां, श्री स्वामी समर्थ ताई मी शेअर करते हां.
हा हा स्वामी समर्थ ताई. हां हा हा हा.
हां, हां, हां.